नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बारा आमदारांच्या नियुक्ती संदर्भात नियुक्तीचं पत्र राज्यपालांकडे पाठवलं होतं आणि त्यांनी ते मंजूर केलं नाही आणि म्हणून मग ती बारा आमदार विधान परिषदेवरची त्यांची नियुक्ती तशीच राहिली. ज्यात माझे एक मित्र आहेत प्राध्यापक यशपाल भिंगे पीपल्स कॉलेजला, ते नुसतेच नावाचे आमदार राहिले आणि मग नंतर सरकार बदललं आणि ती पाच वर्ष संपली. तर या संदर्भामध्ये भगतसिंग कोश्यारी यांनी गोप्यस्फोट केलेला आहे. तसं तत्वतः आपण वर्गामध्ये शिकवत असतो की मुख्यमंत्री हा, पंतप्रधान हा कार्यकारी प्रमुख आहे आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर राष्ट्रपतींनी ती मंजूर करायची असते. तशाच पद्धतीने घटक राज्यांमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेवरच्या आमदारांच्या नियुक्तीची शिफारस केल्यानंतर राज्यपालांनी त्याच्यावर सही करायची असते. हा अलिखित नियम आहे आणि तत्वतः असंच होत असते, पण महाराष्ट्रामध्ये असं झालं नाही. आता ते का झालं नाही याच्याबद्दलचं गोप्यस्फोट राज्यपाल, आता ते महाराष्ट्राचे राज्यपाल नाहीत, पदावरून हे झालेले आहेत, त्यांनी आता तो गोप्यस्फोट केलेला आहे. मी दुसऱ्याच दिवशी त्यावर सही करणार होतो पण ती केली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता बारा आमदारांच्या नियुक्ती संदर्भात भगतसिंग कोश्यारी यांनी केलेला जो गोप्यस्फोट आहे तो काय आहे हा आपण समजून घेणार आहोत. कारण राजकारणामध्ये अधिक सज्जन माणूस सुद्धा चालत नसतो. उद्धव ठाकरे हे अतिशय सज्जन मुख्यमंत्री होते आणि ते सज्जन होते हे भगतसिंग कोश्यारी सुद्धा मान्य करतात, पण ते कोणीतरी शकुनी मामाच्या जाळ्यात अडकले होते, त्यांना कोणीतरी शकुनी मामा हे सांगत होता आणि त्यानुसार ते करत होते, त्यामुळं मी हे यावर सही केली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर नेमकं काय आहे, कारण राजकारणामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात आणि हे अलिखित असल्यामुळं राज्यपालांना काही शिक्षा झाली नाही, पण विधान परिषदेमधल्या ह्या जागा तशाच रिकाम्या राहिल्या आणि काही व्यक्ती ह्या त्या संधीपासून हुकल्या. आता माझे मित्र असल्यामुळं किंवा तेव्हाची जी नावं होती त्यांना पुन्हा आमदार होण्याची संधीही मिळाली नाही, कदाचित काही लोकांना संधी मिळणार पण नाही, ते नावाचेच आमदार राहिले आणि पुन्हा टर्म बदलला, पुन्हा ते दुसऱ्या पक्षात गेले, तिसऱ्या पक्षात गेले आणि एकदा संधी हुकली ना की पुन्हा ती मिळेलच असं काही नसते. आणि म्हणून आपण हा प्रश्न राजकारणामध्ये अशा गोष्टी ज्या घडतात, आता भगतसिंग कोश्यारींना त्यांचं पत्र हे झालं आणि ते पत्र भगतसिंग कोश्यारीच्या दृष्टीने मुख्यमंत्री सज्जन आहेत, पण ते दुसऱ्याच्या सांगण्यावरून ते पत्र लिहित आहेत. पण अशा सगळ्या गोष्टींचा बळी हा बळीचा बकरा आपण असं जे म्हणतो, मन आपल्याकडं जी रूढ झालेली आहे समाजमनामध्ये, त्या पद्धतीने दुसरे लोक त्याच्या परिणामाचं बळी दुसरे ठरतात आणि तशा पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या पाच वर्षापूर्वी झालेलं आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या बारा जागा संदर्भात माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ते पाच पानी पत्र पाठवलं नसतं तर मी दुसऱ्याच दिवशी बारा आमदारांच्या नियुक्ती संदर्भात मंत्रिमंडळाने केलेल्या शिफारशीवर सही करणार होतो, असं भगतसिंग कोश्यारी यांनी म्हटलेलं आहे. मग आता यामध्ये आपले यशपाल भिंगे सर सुद्धा आमदार झाले असते आणि निश्चितच आपल्या नांदेडला आपल्याला मलाही आनंद झाला असता, कारण माझा तो फार जवळचा मित्र आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालावरून राज्यपाल पदावरून उचलबांगडी करण्यात आल्यानंतर एका वृत्तवाहिनीशी बोलताना भगतसिंग कोश्यारी यांनी हे बोललेलं होतं. ते आता सरकारनामावर अनेक वृत्तपत्रामध्ये सुद्धा ते मॅटर आलेलं आहे, आपण वाचून पाहू शकतो. राजकारण राज्यशास्त्र आपण वर्गात शिकवत असतो, पण बाहेर अशा अनेक गोष्टी घडत असतात. भारतीय संविधान हे शेवटी साधन आहे, साध्य लोकशाही आहे आणि मूल्यांची रुजवणूक हे त्याचा वापर करणाऱ्या व्यक्तींवरच अवलंबून असते, असं घटना समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटच्या भाषणामध्ये देखील म्हटलेलं होतं की या संविधानाचं श्रेष्ठत्व त्याचा वापर करणाऱ्या व्यक्तींवर अवलंबून आहे. पण त्या व्यक्ती जर अशा एकमेकाच्या मतभेदामध्ये त्यांनी पाच पानी पत्र पाठवलं, ते पाठवलं नसतं तर मी सही केलो असतो, अशा गोष्टी झाल्या तर त्या संविधानामध्ये सगळ्याच गोष्टी काही अशा लिखित स्वरूपात लिहिता येत नसतात, काही गोष्टी ह्या सांकेतिक स्वरूपात पाहायच्या असतात. संसदीय लोकशाहीमध्ये पंतप्रधान हा कार्यकारी प्रमुख असतो, मुख्यमंत्री तसा घटक राज्यामध्ये कार्यकारी प्रमुख असतो आणि मंत्रिमंडळाने मुख्यमंत्र्यांनी शिफारस केली की राज्यपालांनी ते त्याच्यावर सही करायची असते. पण नेमकं झालं काय तर त्यावेळी त्यांनी आमदारांच्या नियुक्ती संदर्भात माहिती दिली. ते म्हणाले की विधान परिषदेच्या बारा आमदारांच्या नियुक्तीबाबत महाविकास आघाडीची शिष्टमंडळ माझ्याकडे यायची. मी त्यांना एकदा सांगितलं की हे पहिले पाच पानी पत्र वाचून बघा, पाच पानी पत्रात तुम्ही राज्यपालांना धमकी देत आहात, हा कायदा तो कायदा म्हणत धमकावत आहात. आणि मग पत्रात शेवटी लिहिलेलं होतं की पुढील पंधरा दिवसात मंजूर करा. कुठं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री राज्यपालांना सांगू शकतात की हे एवढ्या दिवसात मंजूर करा म्हणून? हे कुठं लिहिलंय संविधानात? हे पत्र पाठवलं नसतं तर त्यांच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी मी बारा आमदारांच्या नियुक्तीच्या शिफारशीवर सही करणार होतो, असं भगतसिंग कोश्यारी यांनी सांगितलेलं आहे. आता हे आपण जर समजून घेतलं, याचा अर्थ पाहिला जे भगतसिंग कोश्यारीचा इगो हर्ट झाला की मुख्यमंत्र्यांनी मला पाच पानी पत्र पाठवावं का, आणि मुख्यमंत्र्यांनी ते पत्र पाठवलं नसतं तर मी लागली दुसऱ्या दिवशी त्याच्यावर सही करणार होतो, पण मुख्यमंत्र्यांनी एवढ्या दिवसात मंजूर करा नाहीतर असं करतो, अमुक कायदा तमुक कायदा, आणि म्हणून मी ते बाजूला ठेवलं असं ते म्हणाले. याचा अर्थ हा होतो की जे त्यांचा इगो हार्ट झाला. पण त्यांनी काय म्हटलेलं आहे, उद्धव ठाकरे यांच्याशी माझे संबंध चांगले होते, पण त्यांचे सल्लागार कोण होते? शिवसेनेचे आमदार माझ्याकडे येऊन आम्हाला वाचवा, उद्धव ठाकरे हे शकुनी मामांच्या चक्रव्यूहामध्ये अडकले आहेत असे सांगायचे. माहिती नाही की त्यांना कोणते शकुनी मामा मिळाले होते, असे भगतसिंग कोश्यारी यांनी यावेळी म्हटलेलं आहे. ते सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हे जे करत आहेत ते दुसऱ्याच्या सांगण्यावरून करत आहेत असं भगतसिंग कोश्यारींना म्हणायचं आहे. उद्धव ठाकरे हे स्वबुद्धीचे नव्हते. एखादा चाणाक्ष मुख्यमंत्री राहिला असता, राजकारणामध्ये मुरलेला राहिला असता चाणक्य, तर तो काय केला असता? असं पत्र पाठवलं असतं का? नाही. एक दोन ओळीचं पत्र पाठवलं असतं, लेखी काही पाठवलं नसता, फोनवर बोलला असता. पण हे असं झालेलं आहे आणि म्हणून ते बारा विधान परिषदेचे आमदार आमदार होण्यापासून वंचित राहिले असं राज्यपालांनी म्हटलेलं आहे. माजी राज्यपाल म्हणाले की उद्धव ठाकरे यांचे लोकच माझ्याकडे येऊन बोलत होते, एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोण होते मला माहिती नाही. उद्धव ठाकरे तर सज्जन माणूस आहेत, बिचारे राजकारणाच्या चक्रव्यूहात अडकले आहेत. ते कसे अडकले आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? पंधरा दिवसात मंजूर करा असं पत्र लिहिलं म्हणून मी बोललो. माणूस सज्जन नसता राजकारणातील शरद पवार यांच्यासारखा ट्रिक माहिती असत्या तर असे पत्र लिहिलं असतं का? चार ओळीचं पत्र लिहून पाठवलं असतं तर मला सही करावीच लागली असती, असंही राज्यपालांनी म्हटलेलं आहे. कारण अशा पद्धतीने जर पत्र पाठवलं तर ते त्याचा अर्थ असा निघतो आणि मग राज्यपालांचा इगो हार्ट झाला असावा आणि राज्यपालांनी त्याच्यावर सही केली नाही. आणि मग पाच पानाचं पत्र, अमुक कायदा असा आहे, तुम्हाला ते करावंच लागते. तत्वतः जरी पंतप्रधान हा प्रमुख असला तरी प्रथम नागरिक हा राष्ट्रपतीच असतो. तसं घटक राज्यांमध्ये जरी मुख्यमंत्री कार्यकारी प्रमुख असला तरी प्रथम हा राज्यपालच असतो, तो केंद्राचा प्रतिनिधी आहे. आणि म्हणून राष्ट्रामध्ये जसं राष्ट्रपतीला स्थान आहे तसं घटक राज्यामध्ये राज्यपालाला स्थान आहे. त्यामुळे राज्यपालाची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरते. अनेक वेळेस आता राज्यपालाच्या राज्यपालावर महाभियोग सुद्धा चालवता येत नाही, ही विशेष बाब आहे. कारण अन्य उच्च पदस्थांवर महाभियोगाचा खटला दाखल करता येतो, पण राज्यपाल त्यातून सुद्धा सुटतो, कारण राज्यपालाची नियुक्ती ही राष्ट्रपती करतो. त्यामुळे त्यामुळे राज्यपालाला पदाहून काढण्याचा अधिकार सुद्धा राष्ट्रपतींना आहे. आणि तो अधिकार राष्ट्रपती केव्हा वापरतात? जेव्हा गृहमंत्री किंवा पंतप्रधानांच्या सांगण्यावरून गृहमंत्री त्यांना शिफारस करतात तेव्हा तो ते वापरतात, अन्यथा ते वापरत नाहीत. त्यामुळं राज्यपालांना सुप्रीम कोर्ट सुद्धा शिक्षा करू शकत नाही. अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली. आणि आपण पाहतो की राज्यपाल हा संविधाननिष्ठ असावा, पण अलीकडे काय होते, की सगळ्याच म्हणजे एकूण पंच्याहत्तर वर्षामध्येच हे झालेलं आहे. काँग्रेसच्या काळात तेच झालं म्हणून आता भाजपच्या काळात तेच होते की आपल्या अनुकूल अशी जी राज्यकारणामधली अनुभवी प्रस्थ आहेत अशा लोकांना अनेक राज्यामध्ये राज्यपाल म्हणून पाठवले जाते आणि ते राज्यपाल असतात आणि मग ते केंद्रातल्या सरकारच्या अनुकूल असतात. केंद्र राज्य संबंधामध्ये राज्यपाल हे सुद्धा अनेक वेळेस वादाचं कारण ठरतात, कारण राज्यपाल केंद्राचा असतो आणि केंद्राच्या सत्तेच्या विरोधी पक्षाची सत्ता, प्रादेशिक पक्षाची सत्ता घटक राज्यामध्ये असेल तर त्या राज्याच्या राज्यकारभारामध्ये म्हणजे राज्यसूचीच्या विषयामध्ये सुद्धा हे हस्तक्षेप करत असतात. म्हणून म्हणून या अर्थाने राज्यपालाची भूमिका आपल्याला समजून घ्यावी लागते. आपण सिलेबसच्या अनुषंगाने तत्वतः मुख्यमंत्री, राज्यपाल, मुख्यमंत्र्याचे कार्य व अधिकार, राज्यपालाचे कार्य व अधिकार हे सगळ्या गोष्टी अभ्यासत असतो, पण तत्वतः जे आहे ते सुद्धा अशा पद्धतीने बारगळते आणि ते जेव्हा बारगळते तेव्हा राज्यपालांचे चुकले का? चुकलं असेल तर त्यांना शिक्षा का झाली नाही? त्यांनाही शिक्षा होत नाही, कारण ते संविधानामध्ये नाही, कारण राज्यपालच श्रेष्ठ आहे आणि मग राज्यपाल संकेत आहे तो की त्यांनी पंधरा दिवसाच्या आत मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाने केली शिफारस मंजूर केली पाहिजे, पण ते केलं नाही म्हणून त्यांना कुठलीही शिक्षा करता येत नाही. त्याचाच परिणाम भगतसिंगांनाही काही झालं नाही, मुख्यमंत्र्यांनाही काही झालं नाही. परिणाम हा झाला की महाराष्ट्र विधान परिषदेच्या बारा जागा रिक्त राहिल्या, ज्यांची नावं डिक्लेअर झाली होती ती माणसं जी नव्यानं राजकारणात येत होती ती मात्र मात्र आमदार होण्यापासून वंचित राहिली. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सब सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.